की ज्या सिकंदर शेखरा जे अटक केलेलं आहे तर पंजाब सरकारला की पंजाब पोलिसांना की महाराष्ट्र पोलिसांना महाराष्ट्र सरकारला की सिकंदरला सोडून द्यावं आणि अजून सिकंदर आपल्या महाराष्ट्राला की पदक आणून द्यायचं त्याची तयारी करणार आहे ती अजून महाराष्ट्राला पदक आणून देणार की एवढीच माझी आई बापाची विनंती आहे की सिकंदराला सोडून द्यावं कधी गेल तर सिकंदर किती दिवस झालं आता दोन महिने झालं तिकडं पंजाबमध्ये जायची दोन महिने झालं पंजाबमध्ये जाय पंजाबमध्ये कुस्त्या दररोज चालायच्या त्याच्या दोन महिने झालं पंजाबमध्ये जा आता मध्ये आला होता आला आई बापाला भेटला आणि गेला अजून एक दोन कुस्त्या येत्या मला पुन्हा जाऊन अजून कुस्त्या झाल्यावर पण आई आता येणारच होता आता इकडं पण आता या काय झालं त्याच्यावर आण काय नाही आम्हाला बी काय माहीत नाही स्वतः सिकंदरनं म्हणून काही आम्हाला काय आई आता त्याला मग आता हो कसं आहे कसंय मत पण आता ते आपण कोणाचं नाव घ्यावं कोणाचं नाही आमचा सिकंदर बी गरीब माणूस आहे ती ते कोणावर नाव घेणार आहे बळवट आहे ती आता तपतोर त्याला कसं आहे मा की आई बापाच्या बारका लेखरा वागलेला माणूस आहे ती दुसऱ्या पैसे असं आणि या असलं कवा करावं त्यांनी या माहोळ आरोग्यात कोणाला बी तुम्ही विचारा की बाबा सिकंदरजी बांधणं झाली ती काय झाली ती नाही असल्या आमच्या घरानंच नाही का बाबा बांधणं करणार घरानंच नाही आय बापानं बी मागून खाल्लेलं आहे हमाली करून रुपयानं पोतं उचलून घातलेला आहे एवढं सगळी मदत मला आपण चांगला आहे तर जग चांगला असते आणि जगानं सगळ्याला त्याला खाद्यावर घेतलेलं आहे सिकंदरला ओके okay. okay.